ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळमध्ये पारंपरिक वाद्यात श्री गणेश आगमन मिरवणूक उत्साहात. तारदाळमध्ये मोरिया गणेशोत्सव मंडळ, हर हर महादेव मंडळ यांनी यंदा डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात श्री गणेशाचं आगमन मिरवणूक मोठ्या उत्साहात काढली. ढोल, ताशा आदी पारंपरिक वाद्याच्या सुरांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं.
तरुण, महिला व बालकांच्या सहभागामुळे मिरवणुकीत उत्साह दुणावला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सदर आगमन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मोरया गणेशोत्सव मंडळ यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात गणरायाचे स्वागत केले. तसंच गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी मिरवणूक सजली होती. ढोलताशांच्या नादात महिलांच्या टाळ मंजिरीच्या गजरात श्री गणेशाची मूर्ती मंडपात आणण्यात आली. यंदा डॉल्बी संस्कृतीला बगल देत तरुण मंडळांनी पारंपरिकतेला प्राधान्य दिलं. हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरला. सामाजिक सलोखा, भक्तिभाव आणि एकतेचा संदेश या मिरवणुकीतून अधोरेखित झाला. मंडपात मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात आली असून गणेश उत्सव काळात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि उत्साहपूर्ण सहभागामुळे श्री गणेश उत्सवाला तारदाळमध्ये पारंपरिक मंगलमय वातावरण प्राप्त झालं आहे. याचबरोबर गावातील अनेक मंडळांनी पारंपरिक वाद्यात श्री गणेशाचे आगमन मिरवणूक उत्साहात काढली. महानकार्य न्यूजसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.